येत्या सव्वीस जून रोजी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील चार विविध जागांसाठी मतदान होत आहे यामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रमेश खीर हे निवडणूक लढवत आहेत त्यांच्या प्रचारार्थ पनवेल उडण महाविकास आघाडीच्या वतीने पनवेलच्या ज्येष्ठ नागरिक सभागृहामध्ये रविवार दिनांक सोळा जून रोजी भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शेतकरी कामगार पक्ष स्वाभिमानी युथ रिपब्लिकन पार्टी आम आदमी पार्टी व मित्र पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थिती होती माजी आमदार बाळाराम पाटील पनवेल उरण महाविकास आघाडीचे अध्यक्ष ववनदादा पाटील माजी आमदार मनोहर भोईर आणि सुदाम पाटील यांनी या मेळाव्यामध्ये उपस्थितांना मार्गदर्शन केले महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारीचा निर्णय अगदी निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये जाहीर करण्यात आला आणि काँग्रेसचे पदाधिकारी असलेले रमेश कीर यांना महाविकास आघाडीच्या वतीनं कोवन पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली तर नंतर तातडीनं पदवीधर महाविकास आघाडीनं या ठिकाणी या निवडणुकीच्या कामाला सुरुवात करण्याच्या उद्देशानं त्यांचा हा कार्यकर्त्यांचा मेळावा केलेला आहे या मेळाव्याच्या माध्यमातून कोकण पद्धतीची निवडणुकीची यंत्रणा आहे ती आम्ही मंडळी सक्रिय करायला मागतो आहे आणि पनवेल उरण कर्जत या तीनही विधानसभा क्षेत्रामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार रमेश किर यांना चांगला प्रतिसाद पदवीधरांचा कसा मिळेल त्या दृष्टीनं आम्ही मंडळी लोकसभेला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचे सारे घटक सदस्य जनपा शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आम आदमी पार्टी समाजवादी रिपब्लिकन चळवळीतील आमचे सारे सहकारी ज्या सामाजिक संघटना आहेत त्यांनी मिळून काम करण्याचा प्रयत्न केला चांगलं काम केलं नाही या निवडणुकीमध्ये रमेशभाई गिरू याला निवडून आणण्याच्या दृष्टीनं आम्ही काम करायचो राज्यामध्ये जे एकंदर वातावरण महाविकास आघाडीनं होतं आलेला आहे त्याचा फायदा उठवण्याचा आम्ही कोणत्याही प्रयत्न करणार आहोत शिवसेनेचे किशोरबाई जैन यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीची नोंदणी असेल तयारी असेल केलेली होती त्याने आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून बोललेला होता स्वतः रमेश साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नोंदणी केली राष्ट्रवादीचे अमित जी सौरय्या एकत्र करून त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने दिसेल हा आमचा प्रयत्न आहे निरंजन डावकरी साहेबांची सुद्धा चांगल्या पद्धतीची योजना आहे अतिशय प्रचंड अशी यंत्रणा त्यांच्यापाशी आहे साप्रजच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या कोकण प्रांतामध्ये जे यश भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना मिळालेलं आहे त्याचाही फायदा त्यांना होणार आहे वार्तांकन ब्युरो रिपोर्ट पनवेल